दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले या पावन भूमीवर, maharashtra पुण्यभूमीवर. एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर. त्यात काही शूर शिवाचा अंश आहे, तानाजी येसाजी बाजींचा तोच माझा वंश आहे. घेतले हे वेड आम्ही, घेतले हे वेड आम्ही, बदलण्यात ही दिशा. घेतले हे वेड आम्ही, बदलण्यात ही दिशा. विजलेल्या निखाऱ्यावर शाहिरीचा दंश आहे. माझी या रक्तात काही शूर शिवाचा अंश आहे.
जय शिवराय मित्रांनो, मी दिनेश पाटील आपणा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज मी आलोय तो कळंब या गावात. याच गावातून आपल्याला Anghai किल्ल्याला जायचं आहे. gadkari_parivar आयोजित हिंदवी ध्वजस्तंभ अनावरण सोहळा पाहण्यासाठी म्हणून या सोहळ्यास भाग घेण्या या सोहळ्यात भाग घेण्यासाठी म्हणून मी या Anghai किल्ल्याला आलोय. आणि आज माझ्यासोबत आहे पुन्हा एकदा पाटणकर. पाटणकर झोपलाय गाडीत. आता आम्ही कळंब या गावात पोचलोय. थोड्याच वेळात गडकरी परिवारातील सर्व मित्रपरिवार येईल इथं आणि मग आम्ही इथून पुढे जाणार आहोत. काही कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी, पोवाडा, भजन, मशाल मिरवणूक देखील आहे. भरपूर काही बघण्यासारखं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
मावळे जमले अनघाईला हो, शिवबाचे मावळे जमले अनघाईला हो. डोळे भरुनी पाहू भगव्याचा सोहळा हो, डोळे भरुनी पाहू भगव्याचा सोहळा हो, डोळे भरुनी पाहू भगव्याचा सोहळा हो.
भगव्याचा सोहळा
शिवबाचे मावळे जमले अनघाईला हो, शिवबाचे मावळे जमले अनघाईला हो. डोळे भरुनी पाहू भगव्याचा सोहळा हो, डोळे भरुनी
डोळे भरून पाहू भगव्याचा सोहळा हो, पाहू भगव्याचा सोहळा हो.
हो, डोळे भरून gadkari_parivar झाला या गोळा, gadkari_parivar झाला या गोळा, भगव्याच्या त्या सोहळ्याला, भगव्या
भगव्याच्या त्या सोहळ्याला, भगव्याच्या त्या सोहळ्याला.
राजेश सागर तुषार आला, राजेश सागर तुषार आला, अतुल राजा आणि दत्तू मामा भला.
अतुल राजान दत्तू मामा भला, अतुल राजाने दत्तू मामा भला,
राजेश सागर तुषार आला, अतुल राजा आणि दत्तू मामा भला, अतुल राजा आणि दत्तू मामा भला.
अतुल राजा आणि दत्तू मामा पला.
जमले सारे कळंब गावाला हो, जमले सारे कळंब गावाला हो, डोळे भरून पाहू भगव्याचा सोहळा हो, डोळे भरून पाहू भगव्याचा सोहळा हो,
डोळे भरून पाहू भगव्याचा सोहळा हो.
शाहिरी गातो या अभिषेक, शाहिरी गातो या अभिषेक, कोरस देतो या.
हे शिल्प गजलक्ष्मी म्हणून सांगितलेलं आहे. इथे इथे दोन गज आहेत, गज म्हणजे हत्ती. बघितलं तुम्ही बघितलं असेल तर इथे एक आणि इथे एक आहे आणि मध्ये लक्ष्मी आहे, म्हणून ते गजलक्ष्मीचं शिल्प असं म्हणतात. आणि हे मी एका इतिहासकार आहे इथे आपल्या इथे या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये काम करतो, त्याला पाठवलं, तो त्या ह्याच्यावर अभ्यास करून आपल्याला कळवणार आहे की एक्झॅक्ट काय आहे याचा इतिहास. आला का लगेच ग्रुपमध्ये टाकून देईन मी.
एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले या पावन भूमीवर, maharashtra पुण्यभूमीवर. एक त्या एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर. एक जिजा मातेने, एक जिजा मातेने, एक सई मातेने, एक जिजा मातेने, एक सई मातेने, क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या पात्याने, क्रांती निखारे
दोन फुंकले हृदयाच्या पात्याने, दोन फुंकले हृदयाच्या पात्याने.
क्रांती निखारे दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर, दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला,
राजाभिषेक झाला,
गडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला,
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
स्वराज्याचा युवराज माझा शंभू घोषित केला, स्वराज्याचा घोषित केला, स्वराज्याचा युवराज माझा शंभू घोषित केला.
निनादले दोघांच्या नावे सह्याद्रीतले डोंगर, निनादले निनादले दोघांच्या नावे सह्याद्रीतले डोंगर, निनादले दोघांच्या नावे सह्याद्रीतले डोंगर. एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर. त्या औरंग्याला दरबारामध्ये शिवाजी राजा नडला, त्या औरंग्याला दरबारामध्ये शिवाजी राजा नडला. ते शिवबाचे शंभू पाहुणी शंभू राजा घडला. राम सिंग, ये हमारे सामने कौन खड़ा है? राजा जसवंत सिंग. राजा जसवंत सिंग जो आमच्या मावळ्यांना पाठ दाखवून पळून गेला, तो राजा जसवंत सिंग आमच्या पुढं आणि आम्ही त्याच्या पाठीमाग. एक वेळ हा शिवाजी राजा मौत पत्करेल पण अपमान नाही. आणि तोपर्यंत औरंगजेब म्हणतोय, राम सिंग माजरा क्या है? राजा साहेब त्या औरंगजेबासोबत बोलत असताना तोंडावर रुमाल घ्यायचा. राजा साहेब, शिवाजी राजे नाखुश आहे, शिवाजी राजे नाखुश आहेत, त्यांना खिल्लत द्या. आणि ज्यावेळी मंडळी ते खिल्लतीचं तबक राजांच्या समोर आलं ना, त्यावेळी भिरकन राजांनी ते तबक उडवून दिलं. अरे असल्या खिल्लती रोज वाटतो आम्ही आमच्या मावळ्यांना. आणि मंडळी त्या औरंगजेबाच्या हयातीमध्ये त्याच्याच दरबारात त्यालाच नडणारे आणि त्याला पाठ दाखवून जाणारे दोनच राजे जगाच्या पाठीवर झाले. एक माझे छत्रपती शिवराय आणि दुसरे छावा शंभूराजे. त्या औरंग्याला दरबारामध्ये शिवाजी राजा नडला, ते शिवबाचे शौर्य पाहुनी शंभू राजा घडला. दिल्लीच्या त्या तख्त वैभवा दोघे मारती ठोकर, दिल्लीच्या त्या तख्त वैभवा दोघे मारती ठोकर. एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, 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 एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
तर आता ज्या दोन ते तीन कातळ टप्पे पाहिले आपण या Anghai किल्ल्यावरची अवघड चढाई, अजून एक चढाई वरती आहे, ती देखील अवघड आहे असं म्हटलं जातं. असा पूर्ण कातल भाग आहे, हात टेकत टेकत वर जावं लागतं. पावसाळ्यात खूप वाईट अवस्था असेल या गडावर, तरी लोक येतात. चला तर आता शेवटचा टप्पा आहे, हा जो वरती दिसतोय माझ्या, तिथूनच आपल्याला वर जायचं आहे. गडावरून आता आपण या Anghai किल्ल्याच्या बरोबर मध्ये जी गड आहे तिकडे माझ्या पाठीमागे दिसतोय शेवटचा गाव Anghai शेवटचा टप्पा. त्यानंतर आपल्याला Anghai किल्ल्यावर पोहोचू. त्याच्या समोर आपण पोहोचलो.
हा,
कसा?
हा,
हो का?
इथे बीच कसे
बरोबर आहे, तो करता येतो.
सो आता माझ्या पाठीमागे दुसरं पाण्याचं टाकं आहे, छोटंसं आहे, पाणी पण आहे त्याच्यात. आणि आता जी वाट पाहिली आपण, खरोखर वाटेतनं येताना थोडी फाटेल, पण पण याच्या म्हणण्याप्रमाणे अभिमान वाटेल. <laughs> चला आता पोचलोय जवळपास वरती, जाऊया.
झेंडा लावायचा, झेंडा लावायचा म्हणून आलो सगळे.
आणि ह्या पिंड आहे ती
हो. ती पिंड आहे. हा.
मंडळी, Anghai किल्ल्यावर आम्ही प्रवेश केलेला आहे आणि सुरुवातीलाच आम्हाला गड गडगणपतीची मूर्ती पाहायला मिळते इथं आणि एक शिवपिंड देखील आहे. या गडगणपतीचं दर्शन घेऊन आपण जो आपला पुढचा सोहळा आहे, हिंदू ध्वजस्तंभ अनावरण सोहळा, ज्या सोहळ्यासाठी खास आपण इथं आलेलो आहोत, त्या सोहळ्यासाठी आपण त्या ध्वजस्तंभापर्यंत जाऊया. चला तर आता तर आता बरोबर वरती आहोत आम्ही माथ्यावरती आणि माझ्या पाठीमागे हे तीन पाण्याचे टाकं आपल्याला पाहायला मिळतात. गडकरी परिवाराने हे साफ केलेले आहेत पाण्याची टाकं आणि आता त्याच्यात पाणी देखील आहे.
अरे वा, नाही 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 नाही, ही रस्सी घ्या हाताशी.
शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखाचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच मनवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, यलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय.
गो माता की जय.
नमो पार्वती पते.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय, धर्मवीर संभाजी महाराजांचा विजय, मासाहेब जिजाऊंचा विजय, छत्रपती शहाजी राजांचा विजय, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळ्यांचा विजय. नमः पार्वती पते हर हर हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय, गो मातेचा जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान, जय हनुमान. येळकोट येळकोट.
बघायचं कुठं कॅमेराकडे या.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
नमो पार्वती पते. हर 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 हर. जय श्रीराम, जय श्रीराम.